नमस्कार, मी राहुल. आपण पाहत आहात letsupp मराठीचे लाईव्ह bulletin. चला तर मग जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. पहिली घडामोड आहे राज्यातील हॉटेल व्यावसायिक संदर्भात. राज्यातील हॉटेल आता रात्री 10 वाजेपर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. त्यामध्ये राज्यातील हॉटेल व्यावसायिकांना दिलासा देण्याचा राज्य सरकारने एक निर्णय घेतला आहे. याबद्दलची माहिती राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी पत्रकार परिषदेत दिली असून आता 15 ऑगस्टपासून राज्यातील हॉटेल, रेस्टॉरंट, मॉल रात्री 10 वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. तसेच ज्या व्यक्तींनी कोरोनाच्या 2 लसी घेतल्या आहेत अशाच व्यक्तींना मॉल्समध्ये प्रवेश दिला जाणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली. तसेच तुर्तास धार्मिक स्थळे बंदच राहतील अशी देखील माहिती देण्यात आली. यानंतरची बातमी आहे कोरोनामुळे अनाथ झालेल्या बालकांसाठी. जे बालकं कोरोनामुळे अनाथ झाले आहेत अशा बालकांना आता नोकरी आणि शिक्षणात 1% आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली आज जी बैठक झाली त्यामध्ये हा देखील निर्णय घेण्यात आला आहे. ज्या बालकांनी कोरोनामुळे आपले पालकत्व गमावले आहे अशा बालकांना आता नोकरी आणि शिक्षणामध्ये 1% आरक्षण देण्यात येणार आहे. तसेच या अगोदरच या बालकांचे पालकत्व राज्य सरकारने स्वीकारले होते अशी माहिती राज्याच्या बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी दिली आहे. यानंतरची बातमी आहे पावसासंदर्भात. जून आणि जुलै महिन्याच्या पूर्ण जून महिना तसेच जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यात पाऊस चांगलाच बरसला. मात्र काही भागात देखील पाऊस हा कमी बरसला आहे. पण आता गेल्या 15 ते 20 दिवसापासून राज्यात पावसाने दडी मारली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. त्यामुळे आता राज्यातील सर्व शेतकरी पाऊस कधी येणार या प्रतीक्षेत आहे. मात्र हवामान खात्याने शेतकऱ्याला दिलासा देणारी एक बातमी दिली आहे. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये राज्यात पाऊस पुनरागमन करणार आहे. राज्यातील सर्वच भागात मध्यम ते अतिजोरदार पाऊस पडण्याची हवामान खात्याने अंदाज दिला आहे. हवामान खात्याचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ KS Holsikar यांनी याबाबत माहिती दिली आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे ATM संदर्भात.
RBIने आज एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, तो म्हणजे ATM मशीनमध्ये जर कॅश नसेल तर आता बँकांना दंड भरावा लागणार आहे. एरवी ATMमध्ये कॅश नसल्याने सामान्य माणसाला चांगला संतापाला सामोरं जावं लागत होतं, पण आता यासाठी RBIने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जर ज्या बँकेच्या ATMमध्ये पैसे नसतील अशा बँकांना आता दंड भरावा लागणार आहे. ज्या बँकेचे ATMमधील पैसे संपतील अशा बँकेने जर 10 तासामध्ये ATMमध्ये पैसे भरले नाही तर त्यांना 10,000 रुपये एवढा दंड भरावा लागणार आहे. यानंतरची बातमी आहे नाशिकमधील वादग्रस्त प्रकरणासंदर्भात. नाशिकमधील वादग्रस्त लाचखोर माध्यमिक शिक्षण अधिकारी वैशाली वीर फरार. काल झालेल्या एका कारवाईमध्ये वादग्रस्त अधिकारी वैशाली वीर यांच्यावर एक मोठी कारवाई झाली आहे. त्यांना लाच घेताना पकडण्यात आले असल्याने त्यांच्यावर ही कारवाई झाली आहे. पण या कारवाईमधून बचाव करण्यासाठी वैशाली वीर ह्या फरार झाल्या आहे. त्यामुळे लाचखोरी प्रकरणातील अन्य 2 आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी देखील न्यायालयाने सुनावली आहे. तसेच वैशाली वीर या महिला असल्याने कायद्यानुसार सूर्यास्तानंतर त्यांना अटक करण्यात येत नसल्यामुळे या गोष्टीचा फायदा घेत वैशाली वीर या फरार झाल्या आहेत. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा LetsUpp Marathi, पाहत रहा letsupp Marathi. तसेच अन्य अपडेट जाणून घेण्यासाठी letsupp Marathi हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.